Beed मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसलाय. Haroon Inamdar आणि Sita Bansod हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. सरपंच आणि उपसरपंचासह शेकडो कार्यकर्ते हाती घड्याळ बांधणार आहेत. Beed मध्ये त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. Beed जिल्ह्यातील अल्पसंख्याक नेते Haroon Inamdar आणि त्याचबरोबर केजच्या नगराध्यक्ष सीताताई बनसोड यांच्यासह जनविकास परिवर्तन आघाडीचे सरपंच, उपसरपंच आणि त्याचबरोबर शेकडो कार्यकर्ते, अल्पसंख्याक कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षामध्ये म्हणजेच Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. उद्या वानखेडे स्टेडियमवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्याचबरोबर पक्षाध्यक्ष सुनील तटकरे, माजी मंत्री Dhananjay Munde यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. Beed वरून शेकडो गाड्यांचा ताफा पुण्याकडे रवाना झालाय. या पक्षप्रवेशामुळे Beed मध्ये Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे.
या जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी Congress अजितदादा गटात प्रवेश करणार आहोत. ते उद्या आमचा प्रवेश ठरलेला आहे. उद्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी 5 वाजता.
गावाचा विकास करण्यासाठी आम्हाला हा निर्णय घेणं मस्ट होता, म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं झालं तो निर्णय घेणं, कारण की पालकमंत्री असल्यामुळे आणि त्यांची दादांची काम करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. मग गावाचा विकास होण्यासाठी निधी आणणे असेल किंवा आमच्या कार्यकर्त्यांचे हातही मजबूत त्यांना पण उभा करण्यासाठीचा हा जो काही आमचा निर्णय होता तो आम्ही अजितदादा गटांसोबत, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.